हा तर मित्रांनो आपले स्वागत आहे ए काय माझ्या यूट्यूब चॅनल the Arnav बादलमध्ये. ए हा आणि आज मित्रांनो ए मी तुम्हाला काय माझ्या तबल्यावरून म्हणजे ए हा म्हणजे काय काय काही तबल्याचे मी तुम्हाला काय मुळाक्षरे वाजवून दाखवणार आहे. हा तर ए हा तर मित्रांनो आता आपण काय सुरू करूया हे पण हे मुळाक्षरे. ए हा तर चला आता आपण घेऊया काय बोल रूपांतर आठ अंक मात्रा. हा तर मित्रांनो त्यात काय सगळ्यात पहिल्यांदा आहे ता ता तिट. तर चला मित्रांनो ए हा तर चला मित्रांनो आता आपण काय आहे काय ता ता तिट वाजवूया. हा म्हणजे काय तुम्हाला पण असं हे कळल. तर ता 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 ती ट बघा तसं काय ता ता म्हणजे काय तुम्हाला आवाज येत असेल पण ह्याचा खरा आवाज असा आहे बघा असं ता ता म्हणजे असा ह्याचा काय मित्रांनो खरा आवाज. पण आता आपण असं म्हणजे आता आपण असं काय बोलताना तर ह्याचा आपल्याला आपल्याला मनाने हा काय ता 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 ती ट असं. हा तर आता पुढचं आहे हे ए हा काय तर आता पुढचं आहे घे घे तिट. तर बघा मित्रांनो आता कसं ह्या दोन बोटांनी आपल्याला करायचं ह्या जसं काय मी नाग बनवलं. हा तर बघा घे घे हा बघा काय घे घे ती ट घे घे ती ट घे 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 आधी ए हा आधी काय हित मग हित घे घे ती ट घे घे ती ट. ए हा तर आता आपला पुढचा बोल आहे हे ए हा तर आपला आता पुढचा बोल आहे के के तिट. ए हा तर मित्रांनो काय आता हा खूप अतिशय सोपा बोल आहे. हा मी तुम्हाला काय तो वाजून दाखवतो. हा तर चला काय आता मित्रांनो आपण काय तो बोल वाजूया. के के म्हणजे कसा आणि हा ट ए हा तर काय के के टी ट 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 के ए हा तर आता पुढचा आहे ए हा मित्रांनो तर आता काय आहे पुढचा बोल मी तुम्हाला दाखवतोच. हा का काय हा आहे मित्रांनो आपला पुढचा बोल गे गे टीट. तर चला आता ए हा मित्रांनो आता जसं आपण काय घे घे तिट ह्या ह्या दोन बोटांनी वाजवलं तसंच आता आपल्याला काय ह्या एका
आज तो शाळेत नको जाऊस तू.
असा वाजवायचा आहे हे एका बोटाने आणि आपलं काय ती आणि ट इथंच फिक्स आहे. हा काय हे मी तर आता वाजवलं नाही, हे ती ती आणि ट. चला हा तर काय गे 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 हा ती ट गे गे ती ट गे ए ए. हा तर मित्रांनो ए आधी आपल्याला काय हित आणि मग ह्या मध्ये शाईवर. हा तर गे गे ती ट गे गे ती ट गे गे ती ट. हा ए तर मित्रांनो आता आपण काय नेक्स्ट बोल वाजूया. ए सॉरी आता आपलं काय बोल रूपांतर आठ अंक मात्रा सुरू आहे. हा ए तर मित्रांनो मी तुम्हाला काय हा बोल रूपांतर आठ अंक मात्रा मी तुम्हाला काय माझ्या ह्या तबला सिरीजच्या पार्ट टू मध्ये दाखवणार आहे. हा ए तर मित्रांनो त्याच्यासाठी ए हा मित्रांनो जर तुम्हाला काय पार्ट टू हवा असेल ए हा तर मित्रांनो तुम्हाला काय ह्या व्हिडिओला एक हजार व्ह्यूज आले पाहिजे. हा आणि ह्याचा लाईक एम आहे पूर्ण पन्नास. हा काय न्यू न्यू युट्यूबर आहे म्हणून हा आणि लाईक करा जर जास्तीत जास्त लाईक आले ए काय ह्या व्हिडिओला तर आपण काय ह्या बोल रूपांतर सॉरी हा तर काय ह्या बोल रूपांतर आठ अंक मात्रा हे आपण काय शूट करून लगेच त्या दिवशीच मी अपलोड करणार आहे. हा ज्या दिवशी मला काय ते जास्तीत जास्त लाईक दिसले एकदम कडक झालं पाहिजे. हा तर मिळूया आपण काय आपल्या तबला सिरीजच्या पार्ट टू मध्ये. तोपर्यंत tata bye bye take care.